सो ते जे ज्या मुलांना हे डिटेक्ट झालं आणि त्यांच्या आईला किंवा वडिलांना, म्हणजे आई-वडिलांना त्यांना स्कूलला नाही पाठवता येत, तरी त्यांनी घरी त्याचा अभ्यास कसा घेतला गेला पाहिजे, तर काय काय केलं पाहिजे घरी की त्याला ते बेसिक नॉलेज तरी कळेल, तर तुला काय वाटतं?
हं. हं. सर्वात पहिले म्हणजे व्हिज्युअल सपोर्ट. Neurodivergent मुलं व्हिज्युअल सपोर्टला प्रचंड चांगला रिस्पॉन्ड करतात. म्हणजे जे काय त्याची दिनचर्या आहे त्या मुलाची, ती तुम्ही पिक्टोरियली त्याला दाखवा किंवा जो काय बदल होणार आहे त्याच्या दिनचर्येमध्ये किंवा त्याच्या ॲक्टिव्हिटीजमध्ये, तो तुम्ही त्याला पिक्टोरियली दाखवा. एवढं पण की अगदी तुम्ही त्याला घेऊन ट्रिपला चाललाय किंवा एखाद्या जंगल सफारीला चाललाय, डोंगरावर चाललाय, त्याचे पिक्चर्स दाखवा की आपण उद्या सकाळी उठल्यावर इथे जाणार आहोत, इथे असं असं खायला असणार आहे, मग हे आपल्याला नुसतं घेऊन बघायचं आहे, नुसतं ट ट्राय करून बघायचं आहे, नाही आवडलं तर नाही. सो आधी तयार करणं व्हिज्युअल सपोर्टनी असेल किंवा वर्ड्सनी असेल, ह्याचा प्रचंड उपयोग होतो ऑन the स्पॉटचं टँट्रम कमी करण्यासाठी. सो हे नक्की ट्राईड अँड टेस्टेड मेथड आहे. प्लस फॉर्च्युनेटली आपण अशा काळात राहतो की आपल्याला इंटरनेट ॲक्सेस खूप इझी आहे. सो अशा पद्धतीचा सपोर्ट हा प्रचंड ऑनलाईन अवेलेबल आहे, खूप व्हिडिओज आहेत अवेलेबल. आणि थेरपीज सुरू करणं, स्पीच थेरपी असो, ऑक्युपेशनल थेरपी असो, बिहेवियरल थेरपी असो, हे सुरू करणं अत्यंत गरजेचं आहे. कारण हे म्हणजे हे प्रोफेशनल लोक आहेत जे शिकलेत की अशा मुलांना या या गोष्टींमध्ये कसं हेल्प करता येईल. सो आपल्याला त्यांची मदत घेणं खूप गरजेचं आहे.